श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पैशांची गरज पडली तर दहा रुपयांचा हा फक्त एक उपाय करा. हा उपाय तुम्ही करताय तर बघा पैसा कधी तुम्हाला कमी पडणार नाहीये. मनी अट्रॅक्शनचा खूप सुंदर असा एक उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. हा उपाय करताय तर नक्कीच तुमच्याकडे धन येईल, पैसा येईल, तुमच्याकडे पाचाल की सर्व प्रकारचे भौतिक सुख तुम्हाला प्राप्त झालेले आहे, तुमच्याकडे लक्झरी लाईफ येईल. तत्पूर्वी सांगतो, ही जर माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा. नवीन कुणी असेल चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त म्हणून कमेंट टाका. तर आता अनेक जणांच्या जीवनामध्ये असं असतं की काबाड कष्ट खूप असतं, खूप कष्ट करतात पण त्याच्या मोबदल्यात त्यांना म्हणावा इतका असा पैसा येत नाहीये. म्हणजे त्यांचं भाग्य अगदी रुष्ट असतं त्यांच्यावर. मग हे भाग्य किंवा लक पॉवर तुमची वाढवण्यासाठी निश्चितच एखादा छोटासा उपाय आपण करून पाहिला पाहिजे. आपण खूप सारे यज्ञ असेल, मंत्र असेल, साधना असेल, तोडणे असेल, टोटके असेल आपण आपल्या जीवनामध्ये करतो, पण याचे रिझल्ट आपल्याला येत नाहीये. मग दादाने असे छोटे छोटे जे उपाय आणलेले आहेत हे उपाय तुम्ही एकदा करून पाहिले पाहिजेत. कदाचित तुमचंही भाग्य चमकेल, लक पॉवर तुमची वाढेल आणि अचानक तुमच्याकडे धन येईल, पैसा तुम्हाला कमी पडणार नाहीये. खूप सुंदर असा उपाय आहे. बघा, पटलं तर करा, नाही पटलं तर व्हिडिओ सोडून द्या. तर आता एक दहा रुपयाचा एक सिक्का तुम्हाला घ्यायचा आहे. आता दहा रुपयाचा सिक्का घेतल्यानंतर तुम्हाला एक छोटस काम करायचंय. हा उपाय शुक्रवारी किंवा मंगळवारच्या दिवशी करायचा आहे. काय करायचंय की घरामध्ये माता लक्ष्मीची तुम्हाला यथेच्छ पूजा तिथं मांडायची, भगवान विष्णूंचीही त्यांच्या बाजूला पूजा मांडा. मांडल्यानंतर तुम्हाला एक काम करायचंय, तिथं एक दुधाची खीर तुम्हाला एक प्लेटभर किंवा एक वाटीभर तुम्हाला तिथं मातेसाठी महाप्रसाद म्हणून ठेवायची. ठेवल्यानंतर एक लाल कलरची फुलं असतील, ती फुलं मातेला वाहा. अगरबत्ती, धूप, दीप, नैवेद्य हे सर्व तिथं तुम्ही प्रज्वलित करा. आता त्याच्यानंतर तुम्हाला एक काम करायचंय, एक माळ घ्यायची. एका माळेवर तुम्हाला एक मंत्र सांगतो, ओम नमो कमलवासिनी स्वाहा, ओम नमो कमलवासिनी स्वाहा एकशे आठ वेळा तुम्हाला जाप करायचा आहे. आता जाप करून झाल्यानंतर तुम्हाला एक दहा रुपयाचा सिक्का घ्यायचा आहे. सिक्का घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घ्या. धुवून घेतल्यानंतर त्याला हळदी कुंकू लावा. हळदी कुंकू लावल्यानंतर तो सिक्का मातेच्या समोर ठेवा. आता मातेच्या समोर ज्यावेळेस तुम्ही ठेवताय त्यावेळेस तुमच्या मनातल्या इच्छा असतील, आकांक्षा असतील, तुमच्या ज्या पण कामना असतील त्या कामना मातेला तुम्ही बोला, हे माता राणी माझ्याकडे धन येत नाहीये, माझ्याकडे पैसा येत नाहीये, तर माता राणी यश दे, माता राणी यश दे, आई अंबाबाई धाव, यश दे, यश दे, एवढं फक्त बोला आणि तो सिक्का तिथं ठेवा. आता मंगळवारी तुम्ही पूजा मांडलेली असेल तर बुधवारी सकाळी आंघोळ करून काढा किंवा शुक्रवारी केली असेल तर शनिवारी काढा. काढल्यानंतर तो सिक्का उचलायचा तुम्हाला. सिक्का उचलल्यानंतर तो सिक्का तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचा आहे आणि याचे रिझल्ट तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये इन्स्टंट लगेच तुम्हाला पाहिजेत. तो सिक्का कुठेही हरवायचा नाहीये, कुणालाही द्यायचा नाहीये. परत पुढचा मंगळवार येईल किंवा शुक्रवार येईल. आता तुम्ही मंगळवारी हा उपाय केला असेल तर पुढच्या मंगळवारी, शुक्रवारी उपाय केला असेल तर पुढच्या शुक्रवारी तुम्हाला घरामध्ये मातेची पूजा मांडायची. पूजा मांडल्यानंतर सेम तीच प्रोसेस करायची आणि दहा रुपयाचा सिक्का तिथे ठेवायचा पूजन करून आणि तो सिक्का परत दुसऱ्या दिवशी घ्यायचा. हा उपाय निरंतर तुम्ही तुमच्या आयुष्यात करा.